आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
वॉलनेस हॉस्पिटल सुरू केले असल्याने मिरजेतील कमानवेसमधील ख्रिस्ती समाजाकडून विनोद निकाळजे आणि नानासाहेब वाघमारे यांचा सत्कार करण्यात आला. मिरजेतील कमानवेस ख्रिस्ती तरुण मंडळ आणि संडे स्कूल या माध्यमातून ख्रिस्ती समाजाने NHTDC आणि वॉलनेस हॉस्पिटलचे संयुक्त डायरेक्टर विनोद निकाळजे साहेब आणि नानासाहेब वाघमारे साहेब यांचा सत्कार समारंभ करण्यात आला. यामध्ये कमानवेस संडे स्कूलचे सर्व विद्यार्थी तसेच ख्रिस्ती समाजाचे सर्व बांधव हजर होते. ऐतिहासिक वॉलनेस हॉस्पिटल सुरू झाल्यामुळे येथील गरजू रुग्ण आणि कामगारांना मोठा दिलासा मिळाला आहे. वॉलनेस हॉस्पिटल बंद असल्यामुळे कामगार अडचणीत आले होते, त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली होती. मात्र हे हॉस्पिटल सुरू करून कामगारांना मोठा आधार देण्यात आला आहे, अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली आहे.
सर्वच महापुरुषांना अभिवादन करू. कमानवेस येथील ख्रिस्ती बांधवांच्या वतीने आज आमचा या ठिकाणी सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या प्रसंगी North East Hospitality and Tourism Development काउन्सिलचे सदस्य नानासाहेब वाघमारे, त्याचबरोबर भारतीय कामगार संघाचे कामगार नेते सतीशजी वायदंडे आणि अध्यक्ष सुधीरजी वारे, त्याचबरोबर उपस्थित पैलवान सकटे साहेब आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते सर्व कमिटी, जमलेले माझ्या बंधूंनो, भगिनींनो आणि लहान मित्रांनो, खरं पाहायला गेलं तर मिरजेमध्ये कमानी वेस हा भाग मी पहिला सुरुवातीला ऐकून होतो, पण मी कधी इथे आलो नाही. आज पहिल्यांदा यायचा मौका मला मिळाला. आपण सर्वांनी मला इथं बोलवलंच. तसं बघायला गेलं तर 94 ते 99 मी मिरज या भागामध्ये राहिलेलो आहे, म्हणजे मिरज तालुक्यामध्ये. त्यामुळे मिरजेला येणं वगैरे व्हायचं, पण कमान वेसमध्ये कधी आलो नाही. आज कोणत्या ना कोणत्या कामानिमित्त या ठिकाणी मला यायला मिळाले हे माझं मी भाग्य समजतो. कारण बाहेरच्या देशातून जेवढे पण मिशनरीज या ठिकाणी यायचे, सतीशजीने मला सांगितलं की सुरुवातीला मिशनरीज कमान वेसमध्ये इथं आल्यानंतरच मग नंतर हॉस्पिटलमध्ये जायचे. 1894मध्ये या हॉस्पिटलची ज्यावेळेला स्थापना झाली त्यावेळेपासून जर बघायला गेलं त्यावेळेची स्थिती गाव गाड्यातील गावाच्या बाहेर असणारा आपला समाज, तो मग मातंग समाज असो, महार समाज असू दे, चर्मकार असू दे, ढोर असू दे, ज्यांना की गावगाड्यातली लोक साधं त्यांना शिवत सुद्धा नव्हते, त्यांच्या सावलीचाही विटाळ व्हायचा, म्हणजे बाजूला चाललं तर त्यांना जवळ घेत नव्हते. त्या काळामध्ये म्हणजे 1894मध्ये सर विल्यम वानलेस सरांनी ह्या समाजाला हाताशी धरून एवढा मोठा सेवाभाव आणि ह्या ठिकाणी हॉस्पिटलची निर्मिती करून त्यांना संधी निर्माण करून दिली. याच्यासारखं सगळ्यात मोठं काम जे सर विल्यम सरांनी केलं, एवढं काम मला तर वाटत नाही जगामध्ये आणखी कुणी कुठल्या मुस्लिमनी केलं असेल. आणि जगामध्ये सेवाभाव म्हणला की ख्रिश्चन मिशनरी शिवाय दुसरा कुठल्याही धर्मामध्ये बघायला बघायला मिळत नाही. जेवढ्या आत्मीयतेनं, जेवढ्या मनापासून जो सेवाभाव केला जातो तो ख्रिश्चन मिशनरीमध्ये, आणि त्याच माध्यमातून हे हॉस्पिटल गेले अनेक वर्ष म्हणजे 130 वर्ष या हॉस्पिटल या ठिकाणी काम करते. आमच्या अनेक शेड्यूल कास्टमधल्या मुलांना मुलींना चांगल्या चांगल्या ठिकाणी सर्व्हिसेस या हॉस्पिटलच्या माध्यमातूनच मिळाल्या, त्यांची घरी सुधारली गेली. पण अनेकदा मी जेव्हा जेव्हा या हॉस्पिटलचा इतिहास बघितला तेव्हा सुरुवातीपासून सर विल्यम सरांना छत्रपती शाहू महाराजांनी सपोर्ट केला होता. त्या काळातील इथले बऱ्याच लोकांनी, जे मोठे लोक होते त्या सर्वांनी मदत केलेली. पण नंतरच्या काळामध्ये ज्या ज्या वेळा हे हॉस्पिटल डबघायला जायचं, जेव्हा जेव्हा नव्यानं निर्मिती त्याची व्हायची, त्या त्या वेळा काही ठराविक लोक मात्र सातत्यानं या हॉस्पिटलला विरोध करायचे. म्हणजे एक ठराविक लॉबी या हॉस्पिटलच्या विरोधामध्ये काम करतेच, त्यांना आवडत नाही की एक ख्रिस्ती समाजाचं किंवा ख्रिश्चन मिशनरीचं या हॉस्पिटल संपूर्ण या महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर कर्नाटकामधील सर्व जाती धर्माच्या लोकांच्या वरती आरोग्य सेवा एकदम कमी पैशामध्ये देते, हे काही लोकांना आवडत नाही. मग त्याला जातीचा, धर्माचा काहीतरी मुलामा लावायचा आणि जाणून बुजून ते कसं बंद पडलं पाहिजे, ते कसं संपलं पाहिजे, त्याचा कसा विध्वंस झाला पाहिजे यासाठी प्रयत्न करायचा. असे काही ठराविक लोकांची लॉबी वर्षानुवर्ष चालत आली. पण आपल्या लोकांनी किती बळ पडलं पाहिजे आपल्याला समजलं पाहिजे. म्हणजे अशी लॉबी काम करते हे हॉस्पिटल बंद पाडण्यासाठी, मग आपल्या लोकांना कळलं पाहिजे ना आपण कोणाच्या बाजूला जायचं. ज्यांच्यामुळे आमच्या 2-3 पिढ्या या ठिकाणी सुधारल्या गेले, इथून मोठे झाले, इथून बाहेरच्या देशामध्ये गेले, डॉक्टर झाले, वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे चांगले चांगले ऑफिसर झाले. मग एवढं चांगलं झालं असताना समाजाचं, आपल्या समाजाच्या लोकांना नतदृष्टपणा करण्याची गरज काय? तुम्हाला माहित आहे की हे बंद पडावं म्हणून प्रयत्न करतात लोक.
अनेक संस्थांचा डोळा होता, पण त्यांचा डोळा काही हे हॉस्पिटल चालवण्यासाठी नव्हता. त्यांचा डोळा ह्या जमिनीवर होता. त्यांना असं वाटत होतं की हे मोक्यावरची जमीन आहे, एकदा इथं घुसलं की ती जमीन आपल्या ताब्यात घेता येईल, इथं मोठे मोठे मॉल उभा करता येतील, इथं सगळं काय बाकीचं करता येईल, कब्जा करता येईल. सतीशजीला पण माहीत आहे, अनेक संस्था इथं आल्या, त्याने असं सांगितलं, आम्ही ते वालने सरांचं नाव काढून टाकणार, मग आम्ही पैसे देतो, त्या जमिनीचं डेव्हलपमेंट करणार, इथं मॉल उभे करणार, मग आम्ही तुम्हाला पैसे देतो. पण मी त्या मिरज मेडिकल सेंटर असो किंवा बोर्ड, ख्रिस्ती बोर्ड जे आहे, त्या सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा आभार मानू इच्छितो, कारण ते त्यांच्या पैशाला बळी पडले नाहीत आणि त्यांना त्यांनी हे विकू दिलं नाही. जिथून ख्रिस्ती समाजाची मुलं यांचं भवितव्य आहे, जर ही संस्था इथून नष्ट झाली, बंद पडली किंवा खराब झाली, तर ह्या मुलांचं भवितव्य काय, ह्या मुलांचं भवितव्य काय? मोठ्या इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये 2-2 लाख, 3-3 लाख, 5-5 लाखाच्या फी आहे, आपली लोक भरू शकतात? मग ह्या मुलांचं भवितव्य कोण घडवणार? येणारी पिढी बर्बाद करण्याचं काम काही षडयंत्रकारी लोक करतात, त्याला आपलीच लोक मदत करतात. मी येशू ख्रिस्तांच्या समोर तुमच्या
सर्वप्रथम कमानवेसच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी बोलवून जो त्यांचा सत्कार केला त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद. Praise the Lord. आज आपण चर्चमध्ये बसलो आहे आणि आमचा चर्चमध्ये सत्कार होईल असं आम्हाला पण कधी वाटलं नव्हतं. खरोखरच ती देवाचीच इच्छा असेल की आम्हाला इथंपर्यंत तुमच्यापर्यंत आम्हाला आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. आज अतिशय आनंद होतोय की ज्या येशू मसीनी ख्रिस्ती धर्माची स्थापना केली, त्यांनी जो विचार मांडला त्या विचाराच्या माध्यमातून sir Williams, doctor sir Williams Wanless यांनी तो विचार विदेशातून घेऊन या ठिकाणी 130 वर्षापूर्वी एका हॉस्पिटलची निर्मिती केली निस्वार्थी भावनेनं रुग्णांची सेवा करण्यासाठी. आणि त्यामध्ये ज्या वेळेला आपल्याला शिवून सुद्धा घेत नव्हते लोक, अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला आपली परिस्थिती इतक्या हलाखीची असताना सुद्धा अशा आपल्या रक्तामासाच्या माणसांना त्या ठिकाणी त्यांनी येऊ देण्याचं काम केलं. हॉस्पिटल, मिशन हॉस्पिटल म्हणजे या मिरजेचा आत्मा आहे आणि कमानवेस म्हणजे मिशन हॉस्पिटलचा आत्मा आहे. ही वस्तुस्थिती आहे. कारण या मिशन हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये पहिलं जर कोणी या ठिकाणी पाऊल उचललं असेल त्याचं संरक्षण करण्याचं, तर ते कमान वेसने उचललेलं आहे. मीही ह्याच रक्तामासाचा आहे, त्यामुळं आमच्या पोटाला जे चटके बसतात ही सगळ्या गोष्टीची जाणीव घेऊन सुद्धा आम्ही या ठिकाणी आलेलो. आम्हीही त्याच परिस्थितीमध्ये होतो, आम्हीही त्या परिस्थितीची जाणीव घेऊन आम्ही या ठिकाणी जन्माला आलो, ह्याच जातीमध्ये जन्माला आलो. आम्हाला आमच्या परिस्थितीच्या बऱ्यापैकी जाणीव आहे. त्यामुळं आम्ही स्वतः 100 कोटी रुपयेचे हॉस्पिटल आम्ही नागज फाट्याला उभा करणार होतो, त्याची सगळी सिस्टीम झालेली होती. खरोखरच त्या देवाची कृपा म्हणावी लागेल. सतीश वायदंडे युनियनचे सेक्रेटरी असतील, पास्टर संदीप असेल, पास्टर शशी असेल, राजू लोंढे असतील, जॉन भोरे असेल, कुरेशी मॅडम असतील, या सर्वांच्या प्रयत्नातून ते आम्हाला भेटले. कितीतरी घडामोडी त्याच्या माध्यमातून घडून गेल्या. त्याने आम्हाला सांगितलं, तुम्ही हॉस्पिटल उभा करा लागलेला आहात, चांगली गोष्ट आहे. लोकांच्या सेवेची सर्वात मोठी जबाबदारी आता सध्याच्या परिस्थितीला हॉस्पिटलची आहे. परंतु हे हॉस्पिटल ज्या लोकांनी खंडर करून घशात घालण्याचा प्रयत्न केला ते आपल्याला चालवणं गरजेचं आहे. कारण इथं 450 लोकांच्या परपंचाचा, 450 लोकांच्या मुलांच्या भविष्याचा प्रश्न आहे. आणि हे सगळेच्या सगळे लोक आपले. आता पैलवान सगटे मला ओळखतात, कारण 2019ला मी बऱ्यापैकी विधानसभा या ठिकाणी लढवलेले आहे मिरज मतदारसंघामध्ये, त्यामुळे बऱ्यापैकी लोक मला ओळखतात. चांगलेही लोक ओळखतात, वाईटही लोक ओळखतात आणि कुरघोड्या करणारी लोकही चांगल्या पद्धतीने ओळखतात. पण ज्या वेळेला मी निकाळजे साहेबांच्याकडे प्रस्ताव दाखल केला, निकाळजे साहेब माझे मोठे बंधू आहेत, त्यावेळेला त्यांनी होकार दिला. परंतु आपल्याच समाजातील, आपल्याच धर्मातील काही लोकांनी त्यांच्यामध्ये निगेटिव्हिटी खऱ्या अर्थानं पसरवण्याचं काम केलं.